नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आणि व्हिडिओवरून समजलंच असेल की मी कुठं आहे, कारण तुम्ही हा ट्रॅक बघितलाच असेल. मित्रांनो, हा ट्रॅक आहे, हा माथेरानच्या मिनी ट्रेनचा ट्रॅक आहे. आणि बाजूला बघा डोंगर दिसतोय. आणि आम्ही चाललो आहोत कपडे धुवायला, कारण इकडेच म्हणजे पाणी असतं पूर्ण. आता नळाला पण कमी पाणी येते, त्याच्यामुळं कपडे धुवायला या साईडला जायला लागतं आहे. आणि बघा एकदम किती मस्त हा डोंगर बघा माथेरानचा. आणि ही आहे वाट, आणि ह्या वाटेने मी चालले आहे मित्रांनो. एकदम खाली जायला लागतं आहे, कारण जे पावसाळी धबधबे सुरू होतात ना, तर आता थोडंसं त्याच्यामध्ये पाणी कमी आहे, तर तिथेच सगळेजण आता कपडे धुवायला जातात, कारण बंधारा असतो पण तो पूर्ण त्याच्यात पाणी पूर्ण सगळं आटलेलं आहे, खराब झालेलं आहे. तर त्याच्यामुळं आता इकडं चाललो आम्ही कपडे धुवायला. चिकन आणा गेले यार, बस ना. आणि ही वाट बघा मित्रांनो, कशी डेंजर वाट आहे. पूर्ण या वाटेने जायला लागतंय. आणि नंतर कपडे धुवून आलो का एवढं चढायला लागेल आम्हाला. आणि आम्ही आता खाली उतरतोय. हे बघा कसली डेंजर वाट आहे. आणि मी हातात मोबाईल पकडला आहे आणि खाली उतरते आहे सावकाश सावकाश, एक हातात काठी आहे. बघा फायनली आम्ही इथं पोचलो बघा. आणि आता मित्रांनो थोडंच राहिलं आहे बघा उतरायला वाट. आणि बंडू पण तिथं आहे बघा, आमच्यासोबत आलेलाच आहे. आणि फायनली आम्ही इथं पोचलेलो आहोत. बघा इथे कपडे धुवायला जागा आहे आणि इथं आधी धुवत होते आणि मी इथे धुवत होते. या इथे टॉवेल लावला आहे तिथे धुवत होते पाणी साचून साचून, कारण इकडं झऱ्याचं पाणी येतं आहे हे. आणि इथं थोडं कपडा ठेवला आहे, बाकीचं पाणी इकडं जातं आहे आणि बाकीचं पाणी ह्या साईडला येतं आहे. तर इथे पण कपडे धुतात जास्त गर्दी झाली का. आणि मी आता तिथं कपडे धुवायला चालले आहे. आणि बघा, आणि असं एवढंसं एकदम कुंड आहे, त्याच्यामध्ये पाणी असतं, त्याच्यातच कपडे धुवायला लागतात. आणि सुरेशची बायको इकडे कपडे धुतात, कारण आम्ही आज ब्लँकेट वगैरे आणलेले, चादर वगैरे आणलेले. बघा किती मस्त व्ह्यू दिसतोय, एकदम मस्त व्ह्यू दिसतोय.
जास्त इकडं कोण येत नाही एवढं चढायला आहे त्याच्यामुळं. आणि आता पाऊस सुरू झाला की तर मस्त वॉटरफॉल चालू होते. आणि बघा ते कपडे धुते आणि मी व्हिडिओ काढायला घेतलेला आणि मी आता इथे कपडे धुवायला जाणार होते. म्हणलं चला थोडंसं व्हिडिओ काढू दे. आणि इकडे बघा बाजूला माझ्या किती कपडे टाकलेत सगळे, तिथे बाजूलाच कपडे टाकलेत लोकांनी. आणि चला आता मी पण कपडे धुवायला घेते, कारण ना त्यांना घरी जायला टाईम होईल बघा. आणि फायनली आमचे आता कपडे धुवून झालेले आहेत. आणि मी हा घेईन आणि आज हे बघा किती मोठा टब घेईल, कारण चादर वगैरे सगळं त्याच्यातच आहे. आणि तिला बोलत होते की मी घेते. आणि वाट पण एकदम कशी डेंजर वाट आहे बघा, कशी एकदम डेंजर वाट आहे.
हा. मग लाखावार यार.
ती पुढे गेले आणि मी तिच्या मागे, आणि बंडू बघा माझ्या पुढं चाललाय. आणि इथून तर एकदम डेंजर वाट आहे बघा कशी वाट आहे. इथून एकदम बडी मुश्किलने यायला लागतंय बघा, एकदम छोटी वाट आहे इथं. असं वाटतंय की पाय घसरला तर खाली जाईल.
मग काय?
आणि बघा आता चढायला चालू होईल दरड ही. मित्रांनो कपडे धुवून आल्यावर एकदम ओले कपडे असतात आणि चढायला खूप म्हणजे खूप जीवावर येते. मला तर खूप दमायला झालेलं, तरी माझ्याकडे एवढा छोटासाच टप होता तरी, आणि ती एवढा मोठा टप घेऊन वरती चढत होती बघा. <laughs> मला जास्त सवय नाही, त्याच्यामुळे मी छोटासा टप घेतलेला. आणि आम्ही आता चाललेलो चढत चढत वरती. ती बघा किती तिच्या डोक्यावर ओझं आहे. आणि आम्हाला खूप दमल्यासारखं झालेलं, कारण डोक्यावर ओझं असल्या का एवढी दरड चढायला खूप जीवावर येते.
लय दमली होय बाहेर. दमली होय म्हणून.
मित्रांनो काय तर पूर्ण दोन दोन तीन तीन हांडे पाण्याचे चढवतात अशा दरडीने. पण आमच्या गावात पाणी येते पण कपडे धुवायचा प्रॉब्लेम असतो, तर त्याच्यामुळे इकडे यायला लागते. आणि बघा माथेरानचा डोंगर आणि मस्त माथेरानच्या मेन ट्रेनची ट्रॅक. आणि आम्ही आता थोडाच राहिला आहे वरती चढायचा. आणि आम्ही आता थोड्या थोड्या वेळात आम्ही आता गावात पोचून, आणि हे थोडंसं राहिलं आहे आणि ते आम्ही चढतोय मित्रांनो. आणि आज आम्ही घरी जाणार आहोत, कारण जुमापट्टीला आम्हाला खूप हप्ता झाला आम्ही आलेलो. आणि मी खूप दमलेले, खूप दम लागलेला. असं वाटत होतं बापरे कधी दरड संपते आणि कधी वरती जाते. खूप म्हणजे खूपच दम लागलेला. मी थांबत थांबत चाललेले आणि सूर्याची बायको माझ्या पुढं, ती बघा पुढं जाऊन थांबलेली मला, आणि मी तिच्या मागे होती. मग व्हिडिओ काढायचा होता म्हणून मी हसती हसती चालत होती. आणि बंडू तर आमच्या मागच असतो बघा, बंडू तर आमच्या मागच, कुठे जायला तरी आमच्या मागच असतो.
कुत्र्याची भीती वाटत आहे. कुठं?
आणि माथेरानमध्ये इथं जुमापट्टीच्या इथं जे झाडं लावलेत बघा, त्याच्यामध्ये कोणी शूटिंग वगैरे काढायला ते व्हिडिओ काढायला येतात, फोटो काढायला येतात ते हे झाडं.
आवाज ऐकला पाय का नाही ते?
आणि हा जो समोर दिसतोय तो रस्ता आहे बघा, टॅक्सी वगैरे चाललेले आहे. बंडू बघा आमच्या पुढे चाललाय. आणि आता मी थोडंसं व्हिडिओ तिथून थांबवेन, कारण लोक वगैरे असतात, बघत राहतात. आणि बघा गाड्या चालल्यात. आणि आम्ही आता थोड्या वेळात घरी पोचू आणि फायनली आम्ही आता घरी पोचलेलो आहोत बघा. आता थोडंसं ऊन पडलं आहे, बाहेर कपडे घालतोय सुकट, थोडे सुकले तर बरे होतील उन्हात. आणि बंडू पण.